सोन्या मित्रांनो आले मैदान दाखवून, पाठी दाखवून आले. सोन्याची क्रेज बघू शकता, किती सारी पब्लिक येतोय मागून. दमलो मी पण. मित्रांनो, सोन्याचा क्रेज बघा, सोन्याची गर्दी बघा. बाबा, आता अख्खी दिवसभर सोन्याला फोटो काढूनच कंटाळेल. गर्दी बघा, अजून बरीचशी लोक येतात. लोक समोर सरकार बांधले. अरे काय बोलतो भाई, श्वास घ्यायला नाही जागा भेट. गर्दी बघा, गर्दी सोन्यासमोर. मला पण घे आणि फ्रंट कॅमेरा ना चालू होणार भाई. मित्रांनो, याला लई जवळचे दाखवायला लागतं. बिचारा सोन्याला बघायला आले. गर्दी समोर लोक बघा तिकडनं वर्ष उऱ्या टाकतात.
पब्लिक बा.
बाय ना कशी पब्लिक मित्रांनो आज बघायला भेटत मैदानामध्ये. Royal entry झाली मैदानामध्ये. सोन्या 50-50 पाठी दाखवून सरळ थेट आणलेलं आहे.
सबस्क्रायबर.
बाबा बाबा बाबा, धन्यवाद बाबा, धन्यवाद. सोन्याला बघायला आले का भाई? काय सांगशील गर्दीबद्दल?
बद्दल आता चालू झालंच आहे, अजून वाढणार आहे गर्दी.
यायची बाकी. मित्रांनो, लोक पोरा बघ कुठचे उड्या टाकतात, झाडावर चढून वर्षा उड्या टाकतात सोन्याला बघा. भाऊ, काय बोलतो, बरं आहेस ना?
हो रे, बरं. काय बोलतो शेठ?
काय नाही भाई, सोन्याला बघायला बघ गर्दी कशी नाही का. मित्रांनो, पोट भरेल पण मन भरणार नाही असा आपला सोन्या 50-50. जेवढं वेळ बघावं तेवढं वेळ कमी असा. महाराष्ट्राचा लाडका हिंद केसरी सोन्या.
मला फोटो काढायला भेटते का नाही ते टेन्शन आहे.
मित्रांनो, कुठून आल्या भाऊ बोलता? जळगाववरून आल्या. कोणला बघायला आल्या? सोन्याला. सोन्या फॅन्स. हा, अरे वा, मस्त मस्त भाई. भाऊच का बोलतो, बराच ना भाई?
12-12 भाई, तुझं खतरनाक.
कशी गर्दी आहे ना का व्याकार लय व्याकार भाई. इकडे बघा, आता तर आम्ही इथं उभं होतो, मागं ढकललं, आता फोटो काढायची गर्दी. भाई, कुठून आले बोलतो तू?
मी आलो भाई कोपा घराच्या आलो बरं.
नाव काय?
ब्लॉग टाकलेलंच ना की देसाई आणली फाटा, तो ब्लॉग बघून मला आलो मी इथं.
हा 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 हा, धन्यवाद भावा. नाव काय बोलला तुझं?
राहुल, राहुल शिंदे.
राहुल दादूस पण आले सोन्याला बघायला. पकड दिदा भाई, जर वर्ष दाखव ना आपले आपले कॅमेरा पण असा पब्लिक दाखव, पब्लिक भाई. ड्रोन व्ह्यू घेतात. बस.
नाही दिसणारच ना, माणसंच दिसतील. मित्रांनो, भावाने ड्रोन व्ह्यू दाखवला का तुम्हाला? बाबा बाबा, रास गर्दी.